ना आमदार ना खासदार, जिजाऊचा शिलेदार कोकणासह ठाणे पालघरमध्ये ठरतो आशेचा किरण, सर्वांसाठी आधारवडच. स्वकमाईतील सत्तर टक्के खर्च शिक्षण, आरोग्य, सामाजिक कार्यांवर. पालघर भिवंडी मतदारसंघातील प्रत्येक गावात जिजाऊचे भरीव काम. आत्तापर्यंत खासदार, आमदार, मंत्री झालेल्या लोकनेत्यांसह शिक्षण, आरोग्याबाबत कोणतेही स्वयंपूर्ण काम पूर्वीच्या आणि आत्ताच्या खासदार आमदारांनी न केल्यामुळे जिजाऊ संघटना ते काम करत असलेल्या पंधरा वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, महिला सबलीकरण, सामाजिक दायित्वाचे काम पालघर ठाण्याचं कोकणात मोठ्या प्रमाणात जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश सांबरे करत असून सध्या भिवंडी आणि पालघर लोकसभा निवडणुकीत करत असलेल्या कामाबाबत व भविष्यात करावयाची कामे यासाठी या निवडणुकीच्या मैदानात जिजाऊचे शिलेदार सैनिक या निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर अनेक ठिकाणी जिजाऊ करत असलेल्या कामाचा उल्लेख सर्वसामान्य जनता आता करू लागली आहे. पाहूया अशाच एका मतदाराची प्रतिक्रिया.
बता दो मुझे, एक आमदार बता दो आप, एक खासदार बता दो. आप दिन भर घूमते हो ना, कौन से आमदार की, कौन से एम पी की यू पी एस सी और सी बी एस ई की स्कूल है या किसी की पुलिस एकेडमी चल रही है? कौन सा बंदा ऐसा है जो जिसके घर में कुछ है नहीं, वो उसको उठा के डॉक्टर बना दे रहा है, वो उसको उठा- उठा के पुलिस बना दे रहा है? एक आमदार, एक खासदार बता दो. हर आमदार, हर खासदार सिर्फ जीतने के बाद एक ही काम करता है, ये वेयर हाउस पकड़ो, वो बिजनेस पकड़ो, टोरेंट से हफ्ता लो, ये लो. निलेश सांबरे साहब का एक गलत काम बता दो आप.
पकड़ो मेरा हाथ, कूदो तुम ऊंचाई से, जाएंगे नीचे नहीं और भी ऊंचाई पे, जहाँ पे जीत की पुकार भी सुनाई दे, इस बात की मेरी पूरी जिंदगी गवाही दे. पकड़ो मेरा हाथ, कूदो तुम ऊंचाई से, जाएंगे नीचे नहीं और भी ऊंचाई.